नमस्कार सर्वांना, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या komal waghmode vlogमध्ये. तर आज मी तुम्हाला एक नवीन असे म्हणजे गणपतीच्या पाठीमागे आपल्याला जर decorationसाठी नवीन अशा काही आयडियाज देणार आहे. त्यासाठी ही अशी पानं बनवू शकतो, त्याचबरोबर असे दिवेही बनवू शकतो. असे वेगवेगळ्या आकारामध्ये आपण त्यांना याचा यूज करू शकतो. पानांचा आपण सिंगल सिंगलही लावू शकतो किंवा त्याचबरोबर आपण यांना फुलांचाही आकार एकाबरोबर एक जॉईन करून असं फुलांचाही आकार देऊ शकतो. तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी हे पानं पहिल्यांदा कशी बनवायची ते तुम्हाला दाखवते मी. कार्ड पेपर असे मोठे कार्ड पेपर असतात, त्याला मी चौकोन करून घेतलेला आहे. चौकोन केल्यानंतर असा परत त्याचा त्रिकोण करून याचे दोन भाग करून घेणार आहे मी. आता कैचीच्या साहाय्याने याचे मी दोन भाग करून घेते. तर इथे कैचीच्या साहाय्याने आपण दोन आकार करून घेतलेले आहेत, दोन त्रिकोण झालेले आहेत. तर इथे तुम्हाला ही सेलो टेप जी अशा आहे पाहू शकता तुम्ही, तुम्हाला दिसत असेल फिल्टरमुळे जरा तुम्हाला व्हाईट दिसत असेल, पण ही गोल्डन कलरची सिल्वर गोल्डन कलरची टेप आहे. तर ही गोल्डन कलरच्या टेपला ना आपण घेणार आहोत आणि ही आपण जे हे तुम्हाला दिसत आहे हे बाजूचं, तर हे गोल्डन कलरची टेप लावलेली आहे. तर ही त्यामुळे पाहू शकते मी आता हे पहिल्यांदा लावून घेते, कशी लावायची तेही दाखवते तुम्हाला. तर हे अशा प्रकारे एक साईड चिटकवून घेतलेली, आता ही साईड चिटकवून घेते. तर हे अशा प्रकारे मी हे चिटकवले पाहू शकता. आता याला तर आता इथे हा जो कार्ड पेपर आहे तो मी एक साईड म्हणजे असं उलटा साईड एक साईड असं करून फोल्ड करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला त्याचे परत फोल्ड करताना पटकन पटापट करता येतात. त्यासाठी आधी मोठे मोठे फोल्ड करून घेतलेले आहेत मी. याने आपल्याला याच्या प्लेट्स बनवायला सोपं पडतं आणि त्या प्लेट्स एकदा छान झाल्या की मग पटकन ते फुलंही छान असं म्हणजे त्याच्या आकारी शेपमध्ये येतात मस्त. त्यासाठी मी असं पहिल्यांदा करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता किती बारीक फोल्ड केलेले आहेत पेपर मी. आता हे पहा उलटे सुलटे असं हे प्लेट्स पाडून घ्यायचे आहेत.
आणि आता हे प्लेट्स पूर्ण पाडून झाल्यानंतर मधोमध फोल्ड करायचं आहे. दोन्ही साईडला सेम टोकं येतील अशा पद्धतीने. आणि त्यानंतर मी फेविकॉल लावून हे पाहू शकता कसं जॉईंट केलेलं आहे. अशा पद्धतीने इथे स्टिक करायचं आहे ते. तर पाहू शकता हे कसं छान झालेलं आहे फूल तयार, एक पान तयार, पान म्हणा किंवा फुलाची पाकळी. त्याच पद्धतीने मी इतरही कार्ड पेपरला सेम पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहेत फुलांच्या पाकळ्या. तर आता पाहू शकता तुम्ही. हिंदवीचं चाललेलं बाजूला खेळायचं, तिलाही आवडतं थोडंफार तसं करायला.
तर आता हे अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही, मी हे एवढे बनवलेले आहेत. तर यांचं पाहू शकता मी आता कसे जॉईन करते. जॉईन करू शकतो.
और ये वाला, इससे तुम ये करके ले जाओगे। ठीक है, भूलना नहीं एक
तर पाहू शकता तुम्ही, मी ह्या अशा प्रकारे जॉईन केले तर किती छान वाटते. पाहू शकता गणपतीच्या पाठीही तुम्ही असे जर चिटकवले तरी खूप छान वाटेल आणि याने हे छान डेकोरेशन तयार होईल. किंवा इवन असे सिंगल सिंगल जरी एका पाठोपाठ असे छान चिटकवू शकता तुम्ही, दोन दोनचे पीस पकडून. हेही खूप छान वाटतं. असंही
तुम्हें पढ़ना सिखा रहूंगी।
असं वेगवेगळे यूज आपण करू शकतो. तर कशी वाटते ती फुलं तेही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.